नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला झटपट रव्याची चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप रवा, 2 चमचे हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे मिर्च पावडर, 2 चमचे बडीशेप आणि जिरेचे पुडे, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग. आता आपण गॅस चालू करणार आहोत. गॅस चालू करून त्यावर पॅन गरम करायला ठेवणार आहे. पॅनमध्ये आपण 1 कप रव्यासाठी आपण त्याच कपाने 4 कप पाणी घेणार आहोत. 2, 3 आणि 4. चकली खुसखुशीत होण्यासाठी आपण त्यामध्ये 4 चमचे पोह्याचे 4 चमचे आपण तेल टाकणार आहोत. 3, 4. आता आपण याला उकळी घेणार आहोत. हे बघा, पाण्याला कशी खळखळून उकळी आलेली आहे. त्यात आपण आता हा रवा सोडणार आहोत. आता हे पूर्ण मिश्रण मिक्स झालेलं आहे. याला आपण एक वाफ काढूया. हे बघा, वाफ काढून झालेली आहे. बघा किती सुंदर शिजून झालेला आहे रवा. यामध्ये आता आपण तीळ, धना पावडर, मीठ, हिंग, हळद, मिरची पावडर, बडीशेप, जिरे पावडर, ओवा मी जरासा हातावर क्रश करून घेणार आहे, त्यामुळे सुगंध खूप छान सुटतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये बसेल तेवढा तांदळाचे पीठ घालायचं आहे. 1 ते 1.5 वाटी त्यात पीठ बसतं. मी आता गॅस बंद करणार आहे. आता मी 5 मिनिटं हे वाफ येण्यासाठी झाकून ठेवणार आहे. हे बघा, आपलं पीठ सुंदर शिजून झालेलं आहे. त्याचं मुटकं वळलं जात आहे. आता आपण पॅन खाली घेऊन थंड पाण्याचा हात लावून थोडं थोडं मळत जाणार आहोत. हे बघा, पीठ जास्त घट्टही नाही आणि लूजही नाही. मी पॅनमध्येच मळून घेतलेले आहे, कारण भांडी खूप पडतात, त्यामुळे मी पॅनमध्येच मळून घेतलेलं आहे आणि एकदम लुसलुशीत पीठ झालेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेणार आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल गरम होईपर्यंत चकल्या पाडून घेऊया. हे बघा, माझ्याकडे पितळी चकली पात्र आहे. तुमच्याकडे लाकडी असेल तर तुम्ही लाकडीत पण करू शकता. पितळी आहे, मी पितळीच्या याला जरासं आतून तेल लावून घेणार आहे, म्हणजे चकलीचं पीठ पात्राला चिकटत नाही. खूप फुल पण भरायचं नाही. खूप जर फुल भरला तर पात्राचं झाकण बसत नाही.
हे बघा, चकली किती सुंदर होत आहे. चकलीला काटेही खूप छान पडलेले आहेत. तुम्हाला हवी तेवढी मोठी करू शकता, छोटी करू शकता. हे बघा, चकली झाल्यानंतर हे असं दाबून द्यायचं आहे. तुम्ही प्रथमच करत असाल नक्की करून बघा, खूप सोपी आहे, खायला पण खूप खुसखुशीत लागते. ज्यांना कुणाला येत नसेल त्यांनी पहिल्यांदा जरी केली तरी अजिबात बिघडणार नाही, करून बघा. हे बघा, मी आता सर्व अशा पाडून घेणार आहे. हे बघा, तेल तापलेले आहे की नाही. आधी मी फुल गॅस ठेवलेला, आता तेल तापलेले आहे की नाही बघूया. आपले तेल छान तापलेले आहे. गॅस आता मीडियम फ्लेमवर ठेवणार आहे, कारण फुल गॅसवर चकली करपते आणि आतून कच्ची राहते, त्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे चकली ही आपली खुसखुशीत कुरकुरीत होणार. चकली जास्त पलटायची नाही. बुडबुडे जेव्हा कमी होतील त्यावेळेस समजायचं की चकली एका बाजूने तळली गेलेली आहे, न तुटणारी न बिघडणारी. आता आपण दुसऱ्या पण चकल्या पाडून घेऊ. हे बघा, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आपली चकली तळून तयार आहे. आता आपण बाकीच्या उरलेल्या पण तळून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने सोडायचे आहे.
हे बघा किती सुंदर चकली झालेली आहे. आपली चकली तळून झालेली आहे. मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, तुम्हाला याचा आवाज पण मी दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे. हे बघा किती सुंदर झालेली आहे. तुम्ही एकदा बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपला अभिप्राय मला कमेंटद्वारे कळवा.